नमस्कार लाडकी बहिणींनो, लाडकी बहिणींसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे आता ते लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. रक्षाबंधनाची भेट म्हणून हा हप्ता दिला जाणार आहे. कधी जमा होणार आहे त्या संदर्भाची तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. सरकारने जी अधिकृत माहिती आहे ती दिलेली आहे. काय माहिती दिली आहे, कधी जमा होणार आहे ती या व्हिडिओत बघूया. अशा नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर लाडकी बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे बघू शकता, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी इथे महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. तर इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनचा पूर्व संदेश म्हणजे इथे बघा, 9 ऑगस्टला हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल ते सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे 9 ऑगस्ट लक्षात ठेवा, 9 ऑगस्टला रक्षाबंधनाचा पूर्व संदेश, जुलै महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो येथे जमा होणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. रक्षाबंधनाला जी काही भेट आहे ती मिळणार आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, अपडेट होता. तर तो व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम येईल. धन्यवाद.